नमस्कार. पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षेतील गणित या विषयातील संख्याज्ञान या घटकातील परिमेय संख्या व त्यावरील क्रिया या उपघटकाचा आज आपण अभ्यास करणार आहोत. परिमेय संख्या म्हणजे काय? तर जर पी आणि क्यू या पूर्णांक संख्या असतील आणि क्यू बरोबर 0 नसेल तर पी छेद क्यू या संख्येस परिमेय संख्या असं म्हणतात. उदाहरणार्थ 2/3, 3/7, 5/9. परिमेय संख्या ए ही पूर्णांक संख्या व बी ही शून्येतर पूर्णांक संख्या असेल तर ए छेद बी या संख्येला परिमेय संख्या असं म्हणतात. कोणत्याही संख्यांचा छेद 0 हा अंक सोडून इतर कोणताही अंक असेल तर त्या संख्या अंश आणि छेदात लिहिल्या असेल तर त्या संख्यांना परिमेय संख्या असं म्हणतात. उदाहरणार्थ -3/4, 3/7, 1/7, 5/-17 इत्यादी संख्यांना परिमेय संख्या असं म्हणता येईल. परिमेय संख्यांची काही वैशिष्ट्ये. सर्व धनसंख्या किंवा ऋणसंख्या या परिमेय संख्या असतात. 0 ही परिमेय संख्या आहे कारण शून्याला 0/1 या स्वरूपात व्यक्त केलं जातं, परंतु 0 छेदाच्या जागी असेल तर त्याला परिमेय संख्या म्हणता येणार नाही. उदाहरणार्थ 7/0 या संख्येला परिमेय संख्या म्हणता येणार नाही, म्हणून 0 छेद स्वरूपाला असल्यास त्याला परिमेय संख्या म्हणता येणार नाही. परिमेय संख्येमध्ये अंश किंवा छेद यामध्ये धन किंवा ऋण स्वरूप असू शकतं. जेव्हा अंश आणि छेद दोन्ही धन स्वरूपाचे असतील तर त्या संख्येला धनपरिमेय संख्या असं म्हणतात. उदाहरणार्थ 3/8, 4/7, 5/9 यासारख्या सर्व संख्यांना धनपरिमेय संख्या म्हणतात. परिमेय संख्यांची आणखी काही वैशिष्ट्ये. ज्या दोन परिमेय संख्यांची बेरीज 0 येते त्या एकमेकींच्या बेरीज व्यस्त किंवा विरुद्ध संख्या असतात. 2. ज्या दोन परिमेय संख्यांचा गुणाकार 1 येतो त्या संख्यांना एकमेकींच्या गुणाकार व्यस्त असं म्हणतात. तिसरं वैशिष्ट्य, कोणत्याही परिमेय संख्येस शून्येतर परिमेय संख्येने भागले असता भागाकार परिमेय संख्याच येते. चौथं वैशिष्ट्य, सर्वात लहान व सर्वात मोठी परिमेय संख्या सांगता येत नाही. पाचवं वैशिष्ट्य, संख्या रेषेवरील उजवीकडील कोणतीही परिमेय संख्या ही डावीकडील परिमेय संख्येपेक्षा मोठी असते. सहावं वैशिष्ट्य, ऋण परिमेय संख्या ह्या संख्या रेषेवरील शून्याच्या डावीकडे असल्याने त्या नेहमी शून्यापेक्षा लहान असतील. सातवं वैशिष्ट्य, कोणत्याही दोन परिमेय संख्यांच्या दरम्यान अनंत परिमेय संख्या असतात.
आता अपरिमेय संख्या, इररॅशनल नंबर्स. ज्या संख्येचे दशांश रूप अखंड असते परंतु आवर्ती नसते त्या संख्येला अपरिमेय संख्या असं म्हणतात. ज्या संख्येचे अंश आणि छेद यांचे दशांश अपूर्णांकातील रूपांतर अनंत स्वरूपात असते अशा संख्यांना अपरिमेय संख्या असं म्हणतात. उदाहरणार्थ वर्गमुळात 2, वर्गमुळात 3, वर्गमुळात 8 या संख्यांना अपरिमेय संख्या असं म्हणतात. अपरिमेय संख्यांची काही वैशिष्ट्य. पूर्ण वर्ग नसलेल्या संख्यांची वर्गमुळे अपरिमेय संख्या असतात. अपरिमेय संख्या या अंश किंवा छेद या स्वरूपातच असतात. अपरिमेय संख्यांची अंशाची आणि छेदाची किंमत किंवा दशांश रूपांतर अनंत स्वरूपाचे असते, त्यामुळे त्याची निश्चित किंमत दिसत नाही. यानंतर वास्तव संख्या. परिमेय संख्या व अपरिमेय संख्या दोन्हींचा मिळून जो संख्या समूह तयार होतो त्याला वास्तव संख्यांचा समूह असं म्हणतात. प्रत्येक परिमेय संख्या ही वास्तव संख्या असते. प्रत्येक अपरिमेय संख्या ही वास्तव संख्या असते. सर्व प्रकारच्या परिमेय आणि अपरिमेय संख्या यांनी मिळून ज्या संख्यांचा संग्रह तयार होतो त्याला आपण वास्तव संख्या असं म्हणतो. अशा परिमेय व अपरिमेय संख्या या अंशाच्या ठिकाणी किंवा छेदाच्या ठिकाणी असतात. उदाहरणार्थ 2 छेद वर्गमुळात 3, वर्गमुळात 5 छेद 7, वर्गमुळात 12 छेद 6 इत्यादी संख्यांना वास्तव संख्या असं म्हणतात. धन्यवाद.